तर हे बघा, इथं निंदन झालेलं नाही. त्या दिवशी आम्ही इथपर्यंत निंदलं, इकडच्या साईडचं राहिलं हे निंदन. हे बघा, तर आपण पाहू शकता हरमन 99चे झाडं आहेत आणि अन्नाचे पण झाडं आहेत त्याच्यामध्ये. तर आपल्याला काही जणांची कमेंट आली, भाऊ सफरचंदांचे झाडं हे कुठून आणले तुम्ही? हे भाऊ आम्ही हिमाचल प्रदेशमधून ऑर्डर दिलेली आहे आणि ही ऑनलाईन आलेली आहे, म्हणजे तिकडून ऑर्डर दिली गाडीमध्ये, म्हणजे शेगावला आलेली होती. गजा महाराज शेगाव येथे आलेले होते. हे हे आम्ही ते हे आहे की नाही आपलं भाऊ, काय म्हणतात ते आपलं काय म्हणतात तो, मला पण येऊन नाही काय आहे तर ते आपण ऑर्डर देत नाही आणि बोलावतो, त्याला काय म्हणतात मला पण एवढं काही माहिती नाही काय आहे, काय म्हणतात त्याला.